हाय, हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आहे ना भोगीचं संपूर्ण जेवण बनवलेलं आहे. तर भोगीला आपण आहे ना मस्त बाजरीची भाकरी तीळ लावून आणि शेंगसोला बनवतो किंवा मिक्स भाजी बनवतो आणि मस्त असा आहे ना खिचडी भात बनवतो किंवा मसाले भात बनवतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथं आता मी आहे ना भाज्यांमध्ये ना वाटाणा घेतलेला आहे, ओला हरभरा घेतलेला आहे, पावटा, हा उन्हाळ घेवडा, ह्या घेवड्याच्या शेंगा अशा छान मोडून घेतलेल्या आहेत, वांग घेतलेलं आहे, गाजर आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये ना मी पहिल्यांदा तेल टाकणार आहे. तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं ना की पहिल्यांदा आपण जिरं टाकायचं. जिरं छान असं आहे ना तडतडू द्यायचं. मग मोहरी टाकायची. मोहरी पण छान अशी फुलली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा आपल्याला ना छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा एकसारखा हलवत राहायचा म्हणजे कांदा सगळीकडून व्यवस्थित असा आहे ना भाजला जातो. आता भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण टाकूयात. आता कांदा लसूण भाजून घेऊयात. हे बघा, छान असा कांदा लसूण आपला आहे ना भाजलेला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो टाकूयात. आणि टोमॅटो भाजताना आहे ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो आपला आहे ना पटकन असा भाजला जातो, मऊ पडतो आणि छान कांदा टोमॅटो लसूण छान असा आपला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. हळद टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं आहे ना व्यवस्थित मिक्स करूयात. हिंग टाकलेलं आहे, हिंगामुळे ना भाजीला अजून छान चव येते. आणि हे छान असं परतलेलं आहे बघू शकता. आता आपण भाज्या टाकूयात. तर गाजर टाकलेलं आहे, वाटाणा, ओला हरभरा, पावटा, शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही असेही टाकू शकता किंवा तुम्ही थोडा वेळ आहे ना एक अर्धा तास पाण्यात भिजतसुद्धा ठेवून आहे ना तसेही वापरू शकता. आता सगळं गाजर, घेवड्याच्या शेंगा हे सगळं टाकलेलं आहे. हे छान परतून घेऊयात. आता वांगी आहेत ना मी अगोदर चिरून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला वांगं टाकायचं आहे ना त्यावेळेसच आपण चिरून घ्यायची. चिरून जर अगोदर ठेवली तर ते काळी पडतात, त्याच्यामुळे मी वांगी आहेत ना ज्यावेळेस टाकायचं आहे त्यावेळेसच मी चिरून घेणार आहे. इथे दोन वांगी मी टाकणार आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित असं आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त अशी आपली आहे ना भोगीची भाजी आहे ना होते. आपण भोगी दिवशी आहे ना मस्त मिक्स भाजी अशी बनवतो. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकूयात. आपल्याला तर ही भाजी आहे ना अशी एकदम सुकी बनवायची आहे, त्याच्यामुळे जेवढं लागेल तेवढंच पाणी अंदाजाने व्यवस्थित टाका. हे बघा, आणि भाज्या सगळ्या ह्या कोवळ्या आणि ताज्या ताज्या आहेत, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका. आता चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे बघा छान अशी उकळी आलेली आहे. झाकण ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती एक पाच मिनिटची वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी ना पाच मिनिट अशी वाफ काढलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूयात आणि तीळ आणि कारळाचं आहे ना इथं मी कूट केलेलं आहे. तीळ आणि कारळे अगोदर आहे ना मीडियम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. थंड झालं की मिक्सरला आहे ना थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आणि हे टाकायचं आहे. व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. बघू शकता तीळ आणि कारळामुळे ना छान भाजीला अजून चव छान येते. आणि झाकण ठेवून भाजी आपल्याला आहे ना छान अशी शिजवून घ्यायची. आता आपण आहे ना मसाले भात बनवणार आहे किंवा खिचडी बनवणार आहे. तर कुकरमध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा बारीक चिरलेला आणि हे छान असं परतून घेऊयात. छान असं हे परतलेलं आहे. आता इथे मी ना दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्ये कट करून मिरची टाकलेली आहे. बारीक चिरलेला भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आता हेही व्यवस्थित असं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत असताना ना आपण ह्याच्यामध्ये ना थोडंसं हिंग टाकणार आहे आणि छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं. टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना आपल्याला छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता. आता हा मसाले भात बनवताना किंवा खिचडी बनवताना मी ते ना आपल्या ज्या भाजीसाठी आपण ज्या भाज्या घेतलेल्या ना त्याचाच वापर करणार आहे. शेंगदाणे, वाटाणा, हरभरा, गाजर हे घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या टाकूयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. भाज्या छान दोन तीन मिनिट आपल्याला आहे ना परतून घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात, व्यवस्थित असं परतून घेऊयात.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहेत ना सुके मसाले टाकायचे, तर हळद, धना पावडर आणि जिरा पावडर एवढे तीनच मी मसाले टाकलेले आहेत. व्यवस्थित असं परतून घेऊयात. आता दुसरीकडे मी आहे ना बासमती तांदूळ धुवून स्वच्छ असे आहेत ना पाणी नितळून घेतलेले आहे. तर बासमती तांदूळ घेत, इथे तुम्ही कोणताही तांदळाचा वापर करू शकता. मी ते बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तांदूळ टाकूयात आणि हे छान असं आपल्याला आहे ना एक बारीक गॅसवरती ना एक तीन चार मिनिट आहे ना छान परतून घेऊयात. तांदूळ पण आहे ना आपले मस्त असे तेलामध्ये मसाल्यांमध्ये आहे ना परतायचे. हे बघा मस्त असा सुगंध खूप सुंदर असा सुटलेला आहे. आता छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकूयात. पाणी टाकलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर चवीनुसार मीठ टाकूयात. पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आहे ना तीळ आणि कारळाचा आहे ना थोडासा कूट टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून ना झाकण ठेवून तीन शिट्ट्या करून घेऊयात. आता आपण भाजी पण बघूयात. तर पाहू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे, खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता ही भाजी तुम्ही अशीही ठेवू शकता, म्हणजे थोडासा रस्सा ठेवला ना तर ती भाकरीवर खायलाही छान वाटतं. पण मला एकदम सुकी अशी भाजी बनवायची, त्याच्यामुळे मी हे पाणी आहे ना पूर्णपणे आटवून घेणार आहे. तर पाहू शकता छान असा आपली भाजी आहेत ना सगळी अशी एकदम सुकी झालेली आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण बाजरीची भाकरी करणार आहे. तर बाजरीची भाकरी करायला ना मी इथे बाजरीचं पीठ घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. तर भोगीचा सण म्हटलं ना तर काय होतं, आपण आहे ना भोगीच्या सणाला भाकरीला सुद्धा तीळ लावतो किंवा भाजी जरी बनवली तरी त्याच्यामध्ये तीळ कारळे टाकतो. तर तो त्या तीळचा आहे ना एक मानच असतो. हे बघा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला बाजरीची भाकरीचा जरी व्हिडिओ बघायचा असेल ना, ज्यांना भाकरी येत नाही तरी तोही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. हे बघा मस्त अशी जेवढी आपल्याला मोठी भाकरी पाहिजे तेवढा उंडा घेतलेला आहे आणि छान अशी सुकं पीठ टाकून भाकरी आपली आहे ना छान अशी पातळ अशी थापून घ्यायची. हे बघा भाकरी आपली थापलेली आहे. आता ह्याला आहे ना आपण पांढरे तीळ लावणार आहेत. हे बघा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. असे सगळीकडे व्यवस्थित असे तीळ टाकून घ्यायचे.
आणि हलक्या हाताने पुन्हा आपण आहे ना हे तीळ छान असे थापून घ्यायचे आहेत. म्हणजे भाकरीला तव्यामध्ये टाकले ना की तीळ निघणार नाहीत. आता तवाही इकडे गरम झालेला आहे. आपण आता भाकरी टाकूयात आणि वरून पाणी लावायचं. व्यवस्थित असं सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आणि ह्याला वरून सुद्धा आपल्याला तीळ लावायचे आहे. दोन्ही साईडून तीळ लावायचे. ह्या पद्धतीने तीळ लावायचे म्हणजे तीळ अजिबात भाकरीचे आहेत ना आपल्या निघत नाहीत. पलटी करूयात. तर बघू शकता इथे तीळ तसेच चिकटलेले आहेत. तर भाकरी छान अशी आपल्याला पचवून घ्यायची आहे. तर हे बघा मस्त अशी भाकरी पचलेली आहे. पलटी करून घेऊयात. तर कसा वाटला व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हीही ह्या पद्धतीने मस्त अशी भोगीला मिक्स भाजी, बाजरीची भाकरी, मसाले भात करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.